नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मेगा भरती चालू असताना म्हणजेच महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत वेगवेगळ्या परीक्षेचे रिझल्टसुद्धा डिक्लेअर झाले, तर काही विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा देण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. पण अद्यापर्यंत ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% या परीक्षा झालेल्या नाही. तर त्याचं नेमकं कारण म्हणजे काय, तर पेसा क्षेत्राचं आहे. म्हणजे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील एकूण 13 जिल्हे आहेत, तर त्या 13 जिल्ह्याची जी सर्वोच्च न्यायालयामध्ये केस पेंडिंग आहे त्या संदर्भात अद्यापर्यंत डिसिजन झाला नाही, त्यामुळे परीक्षा होत नाहीत. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या परीक्षा फिक्स कोणत्या तारखेला होणार आहेत त्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तत्पूर्वी ग्रामसेवक 4000 तांत्रिक क्वेश्चनची जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील, त्यासोबत आरोग्यसेवकचे जर तुम्हाला जर वन लाईनर टाईप जर तुम्हाला जर नोट्स हवे असतील एका दिवसामध्ये रिव्हिजन करण्यासंदर्भात, तर तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी फक्त 50 रुपयाचं पेमेंट करून त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता. आता मित्रांनो, परीक्षा केव्हा होणार आहेत? ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, पहिली गोष्ट क्लिअर आहे की जसं अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीच्या परीक्षा नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या झालेल्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रातील जे 13 डिस्ट्रिक्ट आहेत तर ते 13 डिस्ट्रिक्ट वगळून इतर डिस्ट्रिक्टच्या जशा परीक्षा अंगणवाडी सुपरवायझरच्या झालेल्या आहेत तशाच पद्धतीनं ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदासाठीच्या सुद्धा 13 डिस्ट्रिक्ट सोडून बाकीच्या डिस्ट्रिक्टच्या परीक्षा होणार आहेत. त्याची माहिती आपण माननीय देशमुख साहेबांना कॉल केला असता त्यांनी सांगितलं आहे की 16 मार्च 2024 ते 5 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये तुमची परीक्षा होणार आहेत. 7 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट तुमच्या लॉग इन IDला उपलब्ध करून दिलं जाणार आहे, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी सांगितली आहे. त्या संदर्भातची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा तुम्ही ऐकू शकता. म्हणजे येत्या 15 तारखेपासून किंवा 16 तारखेपासून तुमची जी परीक्षा जर सुरुवात होत असेल तर तशा प्रकारे तुमचं त्या ठिकाणी तुम्ही स्टडी प्लॅन तयार करा. जे विद्यार्थी नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या अंतर्गत येतात त्यांचीच परीक्षा होणार आहे. ज्या दिवशी म्हणजेच 12 तारखेला 12 मार्च 2024ला माननीय सर्वोच्च न्यायालयाचा ज्यावेळेस निकाल लागेल, आता निकाल पेसा क्षेत्राच्या अपोजिटमध्ये लागेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी लागेल तो आपल्याला माहिती नाही, पण माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल असेल तर त्या निकालानुसार त्यानंतर तुमचं जे 13 डिस्ट्रिक्ट आहे तर त्या 13 डिस्ट्रिक्टची परीक्षा होऊ शकते. पण सध्या जी 16 मार्च 2024 ते 5 मार्च 2024 या कालखंडामध्ये ज्या परीक्षा होणार आहेत तर त्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा फक्त आणि फक्त नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्याच परीक्षा होतील. 7 दिवस आधी तुमचं हॉल तिकीट येणार आहे, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. त्यासाठीचा हा एक व्हिडिओ होता. बरेच विद्यार्थी कमेंट्स करतात की पेसा क्षेत्राची परीक्षा केव्हा होऊ शकते. जोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत 13 डिस्ट्रिक्टच्या परीक्षा होत नाहीत. नॉन पेसा डिस्ट्रिक्टच्या परीक्षा 16 मार्च 2024 ते 5 मार्च 2024 या कालखंडामध्ये होणार आहेत. तशा प्रकारचं ऑफिशियल नोटिफिकेशनसुद्धा येईल. ही जी इन्फॉर्मेशन असेल, ही जी मी तुम्हाला माहिती सांगत आहे, तर माननीय देशमुख साहेबांना आपण कॉल केला असता त्यांनी जी माहिती दिली तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. यामध्ये काही प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो, पण माझ्या माहितीनुसार तर हीच डेट असू शकते. त्या संदर्भात सुद्धा वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देऊया, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला नोट्स टेस्ट सिरीज जर बाय करायचं असेल तर तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता माननीय देशमुख साहेबांना आपण कॉल केला असता त्यांचं जे संभाषण आहे ते संभाषण तुम्ही या माध्यमातून ऐकू शकता. Thank you.
हां, देशमुख सर का?
बोलतोय.
हां सर, ते झेडपीचे राहिलेले हॉल तिकीट केव्हापर्यंत येतील?
कशाचे आहे?
झेडपीचे, आरोग्य सेवक ग्रामसेवकचे.
हा, परीक्षेच्या अगोदर आज 7 दिवस पाठवलं तुम्हाला.
सर, तरी एक अंदाज केव्हापासून सुरुवात होती?
16 मार्च ते 5 एप्रिल या पिरियडमध्ये परीक्षा घेऊ.
बरं, ठीक आहे सर, धन्यवाद.